संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या प्रयत्नांमुळे amaravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील अनियमित पाणी पुरवठ्यानं हैराण झालेल्या नागरिकांचा प्रश्न सुटलाय. नागरिकांच्या आंदोलनामुळे नियमित पाणी पुरवठा सुरू झालाय.
हो, अनेक वर्षापासून त्या गावाच्या लोकांचे एवढे प्रॉब्लेम आम्ही दिवस रात्र मी हे केलं, पण टॉक चालू, पण काही आपल्या इथे लोक म्हणजे झोपी गेले होते आतापर्यंत, म्हणजे त्यांच्या लोकांच्या जीवाशी अक्षरशः खेळ खेळून आले होते. आता तरी त्यांना म्हणा आडकाठी आणू नका. लोकांच्या ह्या कथा पाण्यात त्यांचे आता ढोर उन्हाळ्यामध्ये किती त्रास होतो त्यांना, ढोरं आहे, हे आहे, ते, या आंघोळीला पाणी नाही राहायचं त्यांचं. आम्ही ज्या समस्या ग्रामवासी समस्या पाहिल्यानंतर आम्ही वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करून आज त्या पाठपुराला आम्हाला यश आलं. आणि सगळ्यात ग्रामवासी त्यांच्या तर पाण्याचा प्रॉब्लेम होता, आज 2 दिवसामध्ये सॉल्व्ह होऊन जाईल. आता बोर आपलं झालेलं पाईपलाईन टाकल्या गेलेली आहे, आता त्याचा फ्लॅश वगैरे म्हणजे एखाद्या दिवस त्याची ट्रायल घेऊन 2 या 3 दिवसामध्ये सगळ्या ग्रामवासियांना पाणी उपलब्ध होईल भरघोस, एवढीच माझी हे आहे.
येणाऱ्या काळात होऊन जाईल. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.